नमस्कार, आपण पाहत आहात G S nine news. Zaira Israr खानचा पहिला रोजा. शिवना प्रतिनिधी सलीम कुरेशी. बोरगाव सारवानी येथील इसरार खान सर यांची मुलगी ज़ायरा खान सहा वर्ष हिने आपल्या आयुष्याचा पहिला रोजा उपवास पूर्ण केला. पवित्र रमजान महिना यावर्षी ऐन उन्हाळ्यात सुरू असून इस्लाम धर्मातील पाच काम फर्ज केले, त्यातील कलमा, नमाज, रोजा, जकात आणि हज फर्ज केलेले असून त्यातील एक म्हणजे रमजान महिना, ज्यामध्ये पूर्ण महिना रोजा उपवास केले जातात. रमजान महिन्यात रोजा ठेवून नमाज अदा करून कुराण पठण केले जाते आणि सर्वात जास्त दानधर्म, जकात, सदका या महिन्यातच दिले जाते. शेख ज़ैद एजाज याने केला जीवनातील पहिला उपवास पूर्ण. सिल्लोड शहर येथील रहिवासी नऊ वर्षीय मुलगा ज़ैद शेख एजाज याने आपल्या आयुष्यातील पहिला उपवास पूर्ण केला आहे. मुस्लिम धर्मात रमजान महिन्याला मोठे महत्त्व दिले जाते. कुराण पठण करून तरवीची नमाज रात्री ईशाच्या नमाज नंतर अदा केली जाते व शांतीचा संदेश देणारा रमजान महिन्यात उपवास केले जाते. या ज़ैद शेख नऊ वर्षाच्या चिमुकल्याने जीवनातील पहिला उपवास पूर्ण केल्याने नागरिकांतून व कुटुंबातून कौतुक केले जात आहे व शुभेच्छा दिल्या जात आहे. शिवना प्रतिनिधी सलीम कुरेशी.